नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मोकळी सुटसुटीत मसाला भेंडी, तीही वेगळ्या पद्धतीने आणि अगदी पटकन बनणारी. फ्रायपॅनमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मसाला घालून घेतला आहे. पाव चमचा हळद घालायची. अशी आपण भेंडीची भाजी बनवली तर अगदी मोकळी सुटसुटीत बनते. आणि मसाले चांगले तेलावरती परतून घ्यायचे. मसाले तेलावरती चांगले परतून घेतले की त्याच्यामध्ये चिरलेली भेंडी घालून घ्यायची. भेंडी शक्यतो कोवळी घ्यायची, म्हणजे आपली भाजी खूप छान चविष्ट बनते. भेंडी स्वच्छ धुवायची, पुसायची आणि मग चिरून घ्यायची. आता मसाल्यामध्ये भेंडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जोपर्यंत भेंडीला मसाला लागत नाही तोपर्यंत व्यवस्थित भेंडी मिक्स करून घ्यायची. भेंडी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली की चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठसुद्धा भेंडीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं, कारण नंतर आपण मीठ नाही घालणार आहोत. मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आणि 5 ते 7 मिनिटासाठी स्लो गॅस करून झाकण ठेवायचं. दुसऱ्या फ्रायपॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण आणि आलं घालायचं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या. अर्धी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे घातल्यानंतर हे आपल्याला 2 ते 3 मिनटं छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. सकाळच्या घाईच्या वेळेससुद्धा आपण अशी मोकळी सुटसुटीत भेंडीची भाजी अगदी पटकन बनवू शकतो. शेंगदाणे चांगले परतून घेतल्यानंतर 2 ते 3 चमचे खोबरं घेतले, ते सुद्धा आपल्याला हलकंसं याच्यामध्ये भाजून घ्यायचं. हे सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. आता भेंडीवरचं झाकण काढायचं. भेंडीसुद्धा आपली शिजलेली आहे, ती परत एकदा हलवून घ्यायची आणि तयार केलेलं हे वाटण आहे ते भेंडीमध्ये घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हे चांगले मसाल्यामध्ये भेंडी परतून घ्यायची. त्यानंतर वरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतरसुद्धा थोडं परतायचं.
आणि परत एकदा 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं. 2 मिनटानंतर झाकण काढायचं. ही आपली मस्त मोकळी सुटसुटीत मसाला भेंडी बनवून तयार आहेत. ती पण अगदी सोप्या पद्धतीने आणि चविष्ट अशी ही भेंडी बनलेली आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या घाईच्या वेळेस आपण डब्यासाठी अगदी पटकन बनवू शकतो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.